नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे बिटाची koshimbir. बिटाची koshimbir आपण नेहमीच करत असतो, पण ही koshimbir मी बीट उकडवून घेत आहे आणि मग करत आहे. बीट उकडवल्यामुळे हे पचायला हलकं होतं. असं बीट आपल्याकडनं जास्त खाल्लं जात नाही, पण अशा प्रकारे उकडून घेतलं बीट तर ते पचायला हलकं होतं आणि याची मी koshimbir करणार आहे. त्यासाठी पंधरा ते वीस मिनिट इथे बीट उकडवायला ठेवायचं आहे, किंवा असं उकडवलं नाही तर कुकरला दोन शिट्ट्या घेतल्या तरी चालणार आहे. हे बीट उकडतं आहे तोपर्यंत मी खोबरं किसून घेत आहे. मला ओलं नारळ पाहिजे होतं, पण असं गोटा खोबरं निघालं नारळामधनं, त्यामुळे मग आता हे खोबरं मी वापरत आहे. नाहीतर ओल्या नारळाचा चव घातला तरी चालणार आहे. छान लागतो ओल्या नारळाचा चव या koshimbirमध्ये. बीट हे अतिशय पौष्टिक असं कंदमूळ आहे. त्यामध्ये लोह आहे, पोटॅशियम आहे, फायबर्स आहे आणि व्हिटॅमिन सी आहे आणि यामुळे हिमोग्लोबिनही वाढतं. अशा प्रकारे हे पौष्टिक असं कंदमूळ आहे. आता इथे बीट चांगलं उकळलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिट याला उकळून घेतलेलं आहे आणि यामधनं काढून थंड करून घेणार आहे, कारण याचं आपल्याला साल काढायचं आहे. आता हे थंड झालं आहे आणि मी याचे साल काढून घेत आहे. उकडल्यामुळे अगदी इझिली याचे सालं निघतात आणि उकडल्यामुळे हे पचायला हलकं होतं, त्यामुळे आपण हे जास्त प्रमाणात खाऊ शकतो, कारण बीटामध्ये खूप असे जीवनसत्व आहे आणि पोषक द्रव्य आहेत, त्यामुळे भरपूर बीट खाता येतं. कच्चं बीट जास्त खाल्लं जात नाही. आता अशा प्रकारे मी बीटाचं साल काढून घेतलं आणि एका साईडने देठ काढून घेतलं आणि किसणीवर किसून घेत आहे. मी इथे एका बीटाची koshimbir करत आहे. किसायलाही अगदी मऊ असं जात आहे. सर्व बीट किसलं गेलं, काही वाया गेलं नाही. आता हे हा किस मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. आधी मी यामध्ये साखर टाकून घेत आहे. एक टीस्पून भरून साखर इथे टाकलेली आहे मी. त्यानंतर थोडंसं मीठ, लिंबू थोडासा पिळून घेते यामध्ये. koshimbir आहे त्यामुळे लिंबू आणि खोबऱ्याचा चव या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे, नारळाचा चव. मी इथे खोबऱ्याचे किस टाकत आहे दोन चमचे.
कढईमध्ये फोडणीच्या कढईमध्ये साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तुपामध्ये फोडणी देत आहे. ते मोहरी टाकत आहे, जिरं, त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे आणि हे तळून घेत आहे. फोडणी तडतडवून घेत आहे. त्यामध्ये हिंगाचा तडका दिला की स्वाद अगदी छान लागतो. आणि ही फोडणी चुरचुरीत अशी फोडणी मी कोशिंबीरवर टाकून घेत आहे आणि सर्व मिक्स करत आहे. बिटाची कोशिंबीर ही खूप पौष्टिक असते. कोथिंबीर वरून पेरलेली आहे. अशा प्रकारे बिटाची कोशिंबीर तयार झाली. बिटाची कोशिंबीर आपण नेहमीच करतो, पण बीट उकडून मग त्याची कोशिंबीर केली तर ती खूपच स्वादिष्ट होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.